नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सविता मिटकरी, Savita Vlogs साहित्य, कला, लेखन, कविता आणि चारोळीमध्ये आज घेऊन आलेले आहे सुंदर असा लेख. आईचं आणि मुलाचं नातं कॉन्व्हर्सेशन कसं केलेलं आहे त्यांनी. आणि आता पितृपक्षाचा पंधरवाडा चालू आहे, तर पितृपक्षामधला हा कथाच समजा ही छान अशी, पण संवाद हा मुलाचा आणि आईचा आहे. लेख कसा वाटला ते शेवट लेख नक्की ऐका, पण तुम्ही शेवटपर्यंत. तुम्ही लाईक नका करू, चालेल मला, सबस्क्राईब नाही केलं तरीसुद्धा चालेल, पण आजच्या पिढीला हा घेण्यासारखा लेख आहे, म्हणून कृपया करून शेवटपर्यंत हा लेख नक्की ऐका. तर मी सुरुवात करते. आईचं नाव आहे सावित्री आणि मुलाचं नाव आहे दीपक. संवाद चालू झाला, बोलते मी. मोबाईलच्या स्क्रीनवर मुलाचं नाव चमकताच सावित्री दचकली. वर्षानुवर्ष उलटली होती, पण मुलाने फक्त औपचारिकता म्हणून फोन केला होता, तेही तेव्हा जेव्हा त्याचे वडील हॉस्पिटलमध्ये रुग्णालयात मृत्यूशी झुंज देत होते तेव्हा, आणि त्यांची अंतिम यात्रा ती सुद्धा त्याने फोनवर आटोपली होती. सावित्रीबाईंनी कॉल उचलला थरथरत्या हाताने. हॅलो बेटा. हॅलो आई, कशी आहेस तू? मी ठीक आहे दीपक, तू सांग कसा आहेस? कुठे आई, सगळं ठीक कुठे आहे? असं थरथरत्या आवाजामध्ये, थकव्याच्या आवाजामध्ये तो बोलला. मला एवढा संवाद जम जमत नाही आहे तुमच्याशी बोलायला, पण प्रयत्न करते. काय झालं रे? आई, हे पितृदोष काय असतं गं? सावित्री चकित झाली आणि म्हणाली, पितृदोष? तुला लंडनमध्ये हे काय माहिती? आणि तिकडे पण पंडित आहेत का रे? अगं आई, तू पण ना कायम जुन्याच गोष्टी काढत बसतेस, दीपक चिडचिड चिडचिड आवाजामध्ये बोलला. सावित्री हलक्या स्मित हास्याने म्हणाली, हो बेटा, खरं आहे. जशी तू मला जसा तू मला सोडून गेलास ना, तशीच आहे मी. तुझ्या जाण्यानंतर त्याच भिंती, तेच अंगण आणि तेच शांत रिकामेपण हेच माझे साथीदार झालेत. पण तू हा अचानक प्रश्न का विचारलास रे? काय सांगू आई तुला, दीपक म्हणाला. आई, पप्पा गेल्यापासून बिझनेसमध्ये सतत नुकसानवर नुकसान, नुकसानवर नुकसान होतं आहे. मुलांचा अभ्यासही खूप वाईट चालला आहे. मन सतत अस्वस्थ राहतं. इंटरनेटवर म्हणून एका पंडिताशी बोललो तर पंडितांनी सांगितलं की तुम्हाला पितृदोष आहे आणि तो काशीमध्ये जाऊनच तुम्हाला पितृदोषाचं पूजाविधी करावी लागेल. आणि पंडितांनी सुद्धा एवढे पैसे मागितलेत की एवढे रक्कम मागितली की ती विचार विचार विचारावंसं सुद्धा विचारसुद्धा करू वाटत नाही आहे.
आणि ह्या गोष्टीमुळे मी तुला फोन करून विचारतोय. सावित्रीच्या डोळ्यात पाणी आलं. सावित्री हळू आवाजात ती म्हणाली, बेटा, खरं पितृदोष तो नाही ज्या पंडितजीने तुला सांगितला आहे तो. खरा पितृदोष तो आहे जेव्हा वडील आपलं सगळं आयुष्य मुलांच्या इच्छा पूर्ण करत करत स्वतःला संपवतात, या आशेने की कधीतरी हीच मुलं त्यांचा आधार होतील, त्यांच्या एकटेपणासोबत उभी राहतील. पण जेव्हा वेळ येते तेव्हा तीच मुलं डोळे वटारून बोलतात, वृद्ध आईवडिलांना आजारपणात एकटं सोडून देतात. इतकंच नाही तर ज्या खांद्यावर बसून त्यांनी लहानपणी आकाश पाहिलं होतं त्याच खांद्यांना शेवटच्या यात्रेत खांदा द्यायलाही येत नाहीत. आणि मग एखादा परका देह त्यांच्या स्मशानापर्यंत त्यांना पोहोचवतो. इतकं बोलून शांत झाली आणि फोन दोन्ही ठिकाणच्या दोन्ही फोनच्या दोन्ही टोकांना शांतता पसरली. आई, ए आई. दीपकचा पण गळा भरून आला होता. सावित्रीने डोळे पुसले आणि म्हणाली, उपाय विचारलास ना तू? याचा एकच उपाय आहे. आपल्या मुलांना फक्त सुख सुविधा देऊ नकोस, तर वेळ आणि संस्कारसुद्धा दे. नाहीतर उद्या तेच तुला पितृदोषाबद्दल विचारतील हे लक्षात ठेव. सावित्री हुंदक्याने रडू लागली आणि दुसऱ्या बाजूने दीपकच्या सुद्धा हुंदक्याचे आवाज येऊ लागले. कदाचित उशिरा का होईना त्या दिवशी दीपकला जाणवलं की वडिलांना गमावणं म्हणजे आयुष्यामध्ये सर्वात मोठी हानी आहे आणि पोकळीची भरपाई, वडिलांच्या पोकळीची भरपाई ही कुणीसुद्धा भरून काढू शकत नाही. आपण आपल्या वडिलांना, आईला खरा आधार देत आहोत का, की फक्त आपण सुविधा पुरवतोय, ह्याचा नक्की विचार करा. आपण आपल्या मुलांना संपत्तीपेक्षा संस्कार देत आहोत का, यावर सुद्धा नक्की विचार करा.
हीच आपल्या खऱ्या संस्काराची शिदोरी. आणि पितृदोष आणि पितृपक्ष यामधला फरक. आई वडील आहे तोवर त्यांना जपा, त्यांची काळजी घ्या. त्यांना काय हवं काय नको हे शोधण्यापेक्षा त्यांना जास्तीत जास्त वेळ द्या, आपुलकी द्या, प्रेम द्या, त्यांचा सहवास, त्यांच्याबरोबर वेळ घालवा आणि त्यांचं त्यांचा आनंद कशात आहे ते शोधून त्यावर आजकालच्या मुलांनी विचार केला पाहिजे की आपल्या आईवडिलांवर जर आपण खेकसलो, डोळे वटारलं, अगर काही बोललो तर आपल्या आईवडिलांना किती अपमानाची बाजू आहे ही, हे मुलांना समजायला पाहिजे. ह्यानुसार हा आजचा लेख होता. लेख कसा वाटला हा मी विचारणार नाही, तुम्ही नीट ऐकला असेल तर तुम्हाला नक्की आवडेलच. पण एक काम करायचं, कोणत्याही गोष्टीला किती प्राधान्य द्यायचं, संसाराला, आपल्या आईवडिलांना, आपल्या मुलांना आपण काय देतोय, ह्या सगळ्या गोष्टी पाहूनच आपली वाटचाल ही चालू ठेवायची. आईवडिलांना कधी दुखवू नका आणि त्यांचं मन दुखवण्यासारखं जर वागला, मन दुखवण्यासारखं जर नाही वागला तर आपल्याला पितृदोष हा कधीच लागणार नाही. कारण आईवडिलांसारखं देणं आणि देव ह्या जगात तर कुठून शोधून सापडणारच नाही की आपल्याला ते पितृदोष लावू शकतील. त्यांच्यामुळे आपल्या संसाराला पितृदोष लागेल. ह्या गोष्टीचा नीट नक्की विचार करा आणि त्यानुसार आपल्या आईवडिलांशी नीट वागा. लेख जर आवडला असेल तर नक्की लाईक करा. लाईक लाईक जरी नाही केलं तरी चालेल, पण त्यावर काहीतरी विचार करा. आणि तोपर्यंत मी तुमची अनुप अनुमती घेते. उद्या मी अजून एक असा छानसा लेख घेऊन येईन. लेख उद्याचा पण खूप भारी आहे बरं का, पण तो जुन्या ओळ म्हणजे आत्ताची जनरेशन गॅप आणि जुनी जनरेशन गॅप म्हणजे ते त्याचं मिक्संग मिक्सिंग आहे उद्याच्या लेखामध्ये. तर मी तो लेख घेऊन येईन उद्या. तर नक्की उद्याचा लेख पण नक्की ऐका आणि आवडला तर नक्की लाईक करा. उद्याचा खूप इंटरेस्टिंग लेख आहे आणि कॉमेडी पण आहे. मी आता आजचा सिरियस घेतला पितृपक्ष असल्यामुळे, पण उद्याचा खूप सुंदर आहे. तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आवडला असल्यास कमेंट नक्की द्या. तोपर्यंत नमस्कार. श्री स्वामी समर्थ.